डॉक्टर दमाना.
सटकणार मेळ लागणार नाही डबल.
सरपंच बोल ना. फेका कपडा इकडे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता हा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नाग या जातीचा साप असून हा साप खूपच विषारी असून या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं व्हेनम राहतं. मित्रांनो, असं साप चावल्यास कुठलेही झाडफूक तंत्र यामध्ये न पडता लगेच जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, जेणेकरून डॉक्टर तुम्हाला योग्य वेळेत अँटीस्नेक व्हेनम देतील. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा धोका किंवा हानी निर्माण होणार नाही. तसेच मित्रांनो, असा साप आपल्या घरामध्ये, गोठ्यामध्ये किंवा गोठ्याच्या आजूबाजूला आढळल्यास लगेच जवळच्या सर्पमित्राला कॉल करा, जेणेकरून सर्पमित्र लवकरात लवकर येऊन त्या सापाला रेस्क्यू करतील. त्यानंतर <coughs> तुम्हालाही कुठल्या प्रकारचा धोका किंवा हानी निर्माण होणार नाही आणि सापालाही कुठल्या प्रकारचा धोका किंवा हानी निर्माण होणार नाही.